बाहेरून आत खूप काही घेत असतो मी, परंतु आतून बाहेर जे टाकलेलं असतं ते अतिशय कॉम्पॅक्ट स्वरूपाचं, त्याला बुलेट फॉर्म म्हणता येईल अशा स्वरूपात असतं. म्हणून सीतारामचं जे लेखन आहे देशोधडी आणि क्रमशः त्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये एक चढता एक क्रम आहे त्याच्यामध्ये. देशोधडीमध्ये थोडस काय म्हणते त्याला एक प्राथमिक अवस्था त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. भुई भुई धावते, किती जणांनी ही कादंबरी वाचली मला माहिती नाही, परंतु एक साधीशी गोष्ट अशी आहे की एक शहर आहे, त्या शहराच्या लागून असणारी जी खेडी आहे ती सगळी जी शहर आहे ती खेड्यांना गिळंकृत करत चाललेली आहे. त्याच्यामधलं जे सगळं बदलतं जग आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की खेड्या शहराला लागून असणारी जी खेडी आहे त्यातून नवे भूमी जन्माला येत आहे. म्हणजे पैसा भरपूर मिळतो, पण तो पैसा नंतर कुठे निघून जातो हे त्यांनाही कळत नाही. फार कमी लोकांना त्याचा वापर नीट करतात. परंतु ह्याच्यामुळं त्या परिसरामध्ये, त्या शहराला लागून असलेल्या खेड्यांमध्ये जे काही बदल होतात ते बदल केवळ भौतिक स्वरूपाचे नसतात. त्यातून जे मानसिक कोलाहल ज्याला आपण म्हणूया, सांस्कृतिक कोलाहल म्हणूया, जगण्याचा कोलाहल म्हणूया, तो सगळा त्याच्याबद्दल तुम्हाला दिसत असतो. तो देशोधडी सारख्या कादंबरीत तुम्हाला दिसेल. आणि हरवलेल्या कथेच्या शोधात हा तर मराठी भाषेतला अतिशय श्रेष्ठ अशा स्वरूपाचा कथासंग्रह आहे. मी ज्या वेळेला या कथासंग्रहावरती लिहिलं होतं त्यावेळेस मी एवढंच म्हटलं होतं की स्वतःला फसवून केलेलं हे लेखन. हे मी का म्हणतो, आधीची जी पार्श्वभूमी तुम्हाला सीताराम सावंतांच्या साहित्याबद्दल, व्यक्तीबद्दल सांगितलेली आहे, तो याचा संदर्भ आहे. जो लेखक स्वतःला फसवू शकतो तो लेखक जास्तीत जास्त मोठा, की त्याचा जो प्रकृती धर्म आहे तो अतिशय वेगळा आहे. मी तुम्हाला सांगितलं, तो अत्यंत भाबडा आहे, तो अतिशय प्रामाणिक आहे, तो अतिशय नितांतपणे जगणार आहे. परंतु हरवलेल्या कथेच्या शोधात ही कथा जर तुम्ही वाचली तर त्याच्यामध्ये जगण्याचे किती किती आकार असू शकतात, शैलीचे किती प्रयोग असू शकतात, अभिव्यक्तीचे किती प्रयोग असू शकतात, आणि ते केवळ एका पहिल्या कथासंग्रहातून एखाद्या लेखकानं करणं ही मराठी साहित्यातली अतिशय महत्वाची गोष्ट आहे. असं लेखन फार क्वचित झालेलं आहे. म्हणजे जे मला वाटतं जयंत पवारांच्या संदर्भात आपल्याला बोलता येईल की फिनिक्सच्या राखेतून उठला मोर सारखा जो कथासंग्रह आहे त्याच्यामध्ये हा प्रयोग जयंतने केला, त्याचे नवीन 2-3 कविता संग्रह आहे.
आणि सीताराम सावंतांनी या पद्धतीचं हे काम केलेलं आहे. म्हणजे अतिशय संयत प्रकृती असणारा माणूस. आणि मी जे म्हटलं की तो जो काही लेखक आहे तो निरागसपणे काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यासारखा तो लेखक आहे. असे लेखक आपल्याकडे किती दिसतात? माडगुळकरांसारखा एक लेखक मला त्या काळामध्ये दिसतो. किंवा जर त्याचं वेगळं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही म्हणा की आपल्याकडे विनाकारण तुलना करतात लोक की हा असा तो तसा, परंतु प्रकृतीच्या पातळीवर जर मला बोलायचं झालं तर थोडंसं मी त्याचं उदाहरण करेन की वॉल्टन काही नावाचं ते त्यांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक त्यांनी कसं लिहिलं की कुठल्याही गरजा कशा मर्यादित पद्धतीने भोगता येतात किंवा सोबत काहीही न्यायचं नाही, माझ्या भोवती निसर्गामध्ये जे काही आहे ते फक्त मी घेईन आणि अतिशय साधेपणाने कसं जगता येईल याचा जगातला सगळ्यात मोठा प्रयोग, पहिला प्रयोग हा थोरोने केलेला आहे एका तळ्याकाठी जाऊन, आणि त्याच्या अनुभवावरती वॉल्डन नावाचं पुस्तक त्याने लिहिलं. आता सीतारामची तुलना याच्याशी कशासाठी करायची? तो एखाद्या माळरानावर असणाऱ्या गावामध्ये राहतो, त्या गावामध्ये कुठल्याही सुविधा नाही. जर समजा असं गृहीत धरा की त्याला मारण्यासाठी जर काही लोक रात्री त्या ठिकाणी जर आले तर त्याला वाचवण्यासाठी सुद्धा कोणी येऊ शकणार नाही, असं ते ठिकाण आहे. म्हणजे ही जी काही जगण्यातलं एकटेपण आहे ते किती टोकाचं असू शकतं हे तुम्हाला त्याच्यात दिसेल. आणि ह्याच्यामधनं जी कलाकृती जन्माला येते, जे लेखन जन्माला येतं, मी त्यांना सुद्धा म्हणत असतो हे तुमचं जे जगणं आहे हे थेट ह्या याच्यामध्ये, ह्याच्यातून मराठी साहित्यामध्ये फार वेगळी अशा स्वरूपाची कादंबरी सगळ्यांच्या समोर येऊ शकते. म्हणून सगळीकडे असणारी जी की मोडमोड आहे, आपण बघतो की आज आपलं जे की जगणं आहे किती व्यामिश्र स्वरूपाचं झालंय ना. आपल्या भोवती असणारं जे ग्लोबलायझेशन आहे, आपल्या भोवती होणारं जे की राजकीय आक्रमण आहे, त्याच्यातून होणारे जे की सांस्कृतिक बदल आहे, आपली जी की जुनी सांस्कृतिक प्रतिमा आहे ती सगळी मोडून निघत चाललेली आहे आता. म्हणजे भविष्यामध्ये असा प्रश्न विचारला जावा लागेल की कोण होते कर्मवीर भाऊराव पाटील, कोण होते महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, कोण होते साने गुरुजी, कोण होते बाबासाहेब आंबेडकर, कोण होता शिवाजी. इथपर्यंत हे भयंकर अशा स्वरूपाचं आक्रमण तुमच्या माझ्या भोवती आहे. तुमच्या माझ्या भोवताची जी काही प्रतिमा आहे ती सगळी मोडून टाकायची, फक्त नावं समोर आहे, परंतु त्यांचा जो विचार आहे तो विचार मुळापासून कसा संपवून टाकायचा ह्याची कारस्थानं सगळ्या पातळ्यांवरती चालू आहे. अशा काळामध्ये लेखकाची जबाबदारी काय आहे, अशा काळामध्ये वाचकांची जबाबदारी काय आहे, हे फार महत्वाचं आहे समजून घेण्यासारखं आहे. आमचे वामन जाधव इथे बसलेले आहेत, त्यांनी कधी काळी संत साहित्यामधली कृषी संस्कृती ह्याच्यावरती संशोधन केलं आणि त्याचं फार सुंदर असं पुस्तक त्यांनी काढलं.
आपल्याला माहित आहे की ही जी सगळी संत मंडळी आहे, अरे सगळं पंढरपूर तर हे सगळं महाराष्ट्राचं ऊर्जा केंद्र आहे. इथली जी 3.5 फुटाची मूर्ती आहे ना, काळी मूर्ती, ही पूर्ण महाराष्ट्राला गेल्या कित्येक शतकांपासून ऊर्जा पुरवत आलेली आहे. ही जर ऊर्जा नसती तर कदाचित सगळ्या महाराष्ट्राने आत्महत्या केली. आज सरासरी या देशामध्ये दर दिवसाला 10 शेतकरी आत्महत्या करतात, परंतु त्यांना जगण्याचं बळ देणारी ही मूर्ती आणि या मूर्तीच्या प्रेमातून निर्माण झालेला जो भक्ती संप्रदाय आहे, हा संप्रदाय सगळ्यात महत्वाचा आहे, जे महाराष्ट्राचं सांस्कृतिक केंद्र आहे. हा संदर्भ केवळ मी पंढरपूरमध्ये आलो म्हणून देतो का, तर ज्या पद्धतीने इथल्या शेतकऱ्यांचं हे श्रद्धा केंद्र आहे, तसंच सगळ्या आम्हा लेखकांचं सुद्धा श्रद्धेचं केंद्र आहे. त्याच्यामध्ये तथ्य काय आहे, देव आहे की नाही या तपशिलात आम्ही जात नाही, परंतु माझे आईवडील गेल्यानंतर सुद्धा माझ्या आईवडिलांच्या प्रतिमेच्या समोर जर मी बसलो तर मला नकळत जी की ऊर्जा मिळत असते, तशी विठ्ठलाच्या प्रतिमेच्या समोर मी बसलो तर मला ती ऊर्जा मिळते. म्हणून मला जे सांगायचं होतं ते की ही सगळी सांस्कृतिक प्रतिमानं मोडीत काढणारा हा सगळा कालखंड आहे. या कालखंडामध्ये नुसता Sitaram Sawant महत्वाचा नसतो, रणधीर शिंदे महत्वाचा नसतो, तर तुमची माझी जी संस्कृती, जी मूळ संस्कृती, आपल्या मुळांचा शोध घेणं. तुमची आणि माझी मुळं काय आहेत? तुमचं आणि माझं मूळ हे कुठेतरी चक्रधरांनी सांगितलेलं असतं ना, एके कोठीचे बैल भांडे ती झुजे ती परी कुशास कुश लावती बसी. हे जगण्याचं तत्वज्ञान मला चक्रधरांनी दिलेलं आहे. म्हणून लेखक या सगळ्या जातकुळीचा असतो. म्हणून लेखनाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण विचार करत असतो कुठल्याही महाराष्ट्रातल्या महत्वाच्या लेखकाच्या संदर्भामध्ये, तर त्याची सांस्कृतिक पार्श्वभूमी कशा पद्धतीची आहे आणि त्याची कमिटमेंट कशा पद्धतीची आहे याचा विचार प्रामुख्याने आपल्याला करावा लागतो. म्हणजे दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये, की लेखकाच्या बाहेरचं पर्यावरण आणि लेखकाचं आंतरिक पर्यावरण. बाह्य पर्यावरणाचं आंतरिकीकरण करणं, स्वतःमध्ये रुजवून घेणं आणि त्यातून व्यक्त होणं, या सगळ्या महत्वाच्या गोष्टी असतात. म्हणून सावंतासारखे लेखक ज्यावेळेस बोलत असतात, लिहित असतात, त्यावेळेला त्यांच्या लेखनाला कुठल्या मर्यादेमध्ये बांधता येत नाही. आपल्याकडे ग्रामीण लेखक हा एक शब्द वापरला जातो. रणधीरलाही माहिती आहे की आमचे मित्र राजन गवस ग्रामीण लेखक या शब्दाला ग्रामीण लेखक असं म्हणणं ही एक शिवी मानतात. तर म्हणजे आपल्याकडे मध्यवर्ती विचारधारा कुठली आहे? शेतकऱ्यांनी जर पेरलं नाही तर जग जगेल का? कष्टकऱ्यांनी जर कष्ट केले नाही तर जग जगेल का? नाही जगणार. ही आपली मध्यवर्ती संस्कृती आहे, जी कष्टकऱ्यांची संस्कृती आहे, जी शेतकऱ्यांची संस्कृती आहे, जी फक्त देते, मागत काहीच नाही.
जी देते ती मागत काहीच नाही, ती खरी संस्कृती आहे. त्याला आपण कृषीजन संस्कृती म्हणतो. या कृषीजन संस्कृतीच्या संदर्भामध्ये लेखन करणारे जे कोणी लेखक आहे ती एकूण जागतिक स्तरावरच्या लेखकीय परंपरेमध्ये मध्यवर्ती धारा आहे. म्हणजे अगदी मराठी पुरतं किंवा भारतीय साहित्यापुरतं बोलायचं झालं तर आजही मला मुन्शी प्रेमचंद महत्वाचे वाटतात, फणीश्वरनाथ रेणू महत्वाचे वाटतात, धुमिल महत्वाचा वाटतो. ही जी लेखकाची परंपरा आहे ती तशा पद्धतीची आहे. म्हणून ग्रामीण लेखक या परिभाषेमध्ये सीताराम सावंतांचं लेखन आपल्याला सांगता येत नाही. त्याच्यामध्ये त्या फ्रेममध्ये त्याला मर्यादित करता येत. विठ्ठल रामजी शिंदेचं इतक्या वेगळ्या पद्धतीचं कॉन्ट्रीब्युशन आहे आपल्या मराठी लेखनावर किंवा मराठी संस्कृतीवरती म्हणूयात आपण, की बहुजन ही संकल्पना काय असते ह्याची मांडणी महर्षी शिंदेनी त्या काळामध्ये केली आहे. की ज्याच्याकडे काही नाहीये, जो कष्ट करत असतो कायम, तो बहुजन. तिथे जातीची मर्यादा नाहीये. आपल्याकडे आता या ठिकाणी मराठा राजकारण, ओबीसी राजकारण अशा पद्धतीचं सगळं चालू झालेलं आहे. परंतु बहुजन ही संकल्पना त्याच्यामध्ये विठ्ठलरामजी शिंदेचा जर आपण विचार केला तर एखादा ब्राह्मण सुद्धा बहुजन असू शकतो की जो फक्त कष्टावरती जगत असतो. म्हणून हे जे बहुजनांचं साहित्य आहे ते बहुजनांचं साहित्य म्हणजे ते मध्यवर्ती साहित्य या अर्थाने आपल्याला त्याच्याकडे बघावं लागतं. सावंतांच्या बद्दल खूप तपशिलाने नंतर ही सगळी मंडळी बोलणार आहे. माझ्या बोलण्यापेक्षा त्यांचं बोलणं जास्त महत्वाचं आहे. मी फक्त आता वाइंड अप करतोय की सावंतांच्या दोन पुस्तकाच्या अर्पण पत्रिका बघा. आपल्याकडे पुस्तकाच्या अर्पण पत्रिकेमध्ये सुद्धा एक मोठं राजकारण असतं. रणधीरला माहिती आहे. म्हणजे वेगळ्या पद्धतीने लेखकांना कसं खुश करायचं, कोण कुठल्या कमिटीवरती जाणार आहे, कोण बीओएस वरती जाणार आहे, या पद्धतीचं सगळं ते असतं. पण त्याचा विचार न करता सीतारामनी भुई भुई ठावले या पुस्तकाची अर्पण पत्रिका काय, गुंठा गुंठा विकून देशोधडी लागलेल्या बळी परंपरेतल्या सगळ्यांना. जिथे कोणी एक व्यक्ती नाही, एक परंपरा आहे. दुसरी अर्पण पत्रिका आहे, करोडो मुला मुलींच्या मनामध्ये उजेड पेरणाऱ्या रयत शिक्षण संस्थेस. बघा, ही केवढी मोठी कृतज्ञता आहे की ज्या संस्थेने मला शिकवलं, ज्या संस्थेने मला वाढवलं, ज्या संस्थेने मला दाणापाणी दिला, त्याच्याबद्दल एक कृतज्ञ भाव व्यक्त करणं ही खरी कृषीजन परंपरा आहे. आणि त्या कृषीजन परंपरेतला हा लेखक आहे. देशोधडी भुई भुई ठाव दे, हरवलेल्या कथेच्या शोधात, हरवलेल्या कथेच्या शोधात आणि भुई भुई ठाव दे ही दोन पुस्तकं त्यांची तुम्ही सगळीकडे अवश्य वाचा, मिळवून वाचा.
म्हणजे हरवलेले कथेच्या शोधात हा कथासंग्रह वाचल्यानंतर मी किमान 8 दिवस अस्वस्थ होतो. म्हणजे त्याच्यामध्ये एका कैद्याच्या दैनंदिनीतील काही पानं ही जी कथा आहे, एक साधारणतः 6-7 पानाची फक्त कथा आहे ती, पण ती कथा वाचल्यानंतर अस्वस्थता काय असू शकते याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. एक साधा गावातला तरुण आहे की ज्याला नोकरी मिळत नाही, काही मिळत नाही, तो कुठल्या तरी उद्योगाच्या शोधात असतो, रोजगाराच्या शोधामध्ये असतो आणि तो मग कुठेतरी जेसीबी घेणं, ट्रॅक्टर घेणं आणि नंतर तो ट्रॅक्टर धरणाच्या पाण्यामध्ये अडकून पडणं आणि तो ट्रॅक्टर काढण्यासाठी हे धरण रिकामं झालं पाहिजे म्हणून तो भिंत फोडण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये तो पकडला जातो आणि त्याला नंतर दहशतवादी याला घोषित करायला फासावला म्हणून सांगतात, तो वेडा होतो. आणि त्याची गोष्ट आहे, अफलातून गोष्ट आहे मराठी भाषेमध्ये. अशा कितीतरी गोष्टी आहे. वस्तारा चालवणारी बाई, बलुतेदारी व्यवस्था आपल्याकडे आहे. आता बलुतेदारी जवळपास संपलेली आहे सगळीकडे, पण एका कटिंग करणारी जे कुटुंब आहे, न्हावी ज्याला म्हणता येईल, तिचा नवरा मेल्यानंतर आता जगायचं कसं, त्यावेळेला ती स्वतः हातामध्ये वस्तारा घेते आणि गावामधलं काम करायला लागते. तिचे जे अनुभव आहे त्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष, एक साधी गोष्ट त्याच्यामध्ये की बाई आहे आणि ती ज्यावेळेला पुरुषाच्या दाढीला काय म्हणते त्याला क्रीम लावते, त्यावेळेला त्या पुरुषांचं वागणं कशा स्वरूपाचं असतं हे पर्यंत सगळं बारकावे. आपली जी पुरुषसत्ताक मानसिकता आहे त्या मानसिकतेत आपण कसं बाहेर येत नाही आणि त्यातून अतिशय स्वाभिमानाने उभी राहणार. ती बाई शेवटी काय म्हणते, आता बरं चाललंय. एक आत्मनिवेदनात्मक अशा स्वरूपाची ती गोष्ट आहे. आमराईतील राहून कितीतरी संदर्भ तुम्हाला देता येईल. ठेवलेल्यांची क्षणचित्रे, हरवलेल्या कथेच्या शोधात, असे कितीतरी प्रयोग, भाषेचे प्रयोग, शैलीचे प्रयोग Sitaram Sawant यांनी केलेले आहेत. आणि न सांगायची गोष्ट ही जी कथा जर तुम्ही वाचली ना तर एक अतिशय फार मोठा सिनेमा तुमच्या समोर येतो. मी त्याचे तपशील तुम्हाला इथे सांगत बसत नाही. म्हणून शैली असो, अभिव्यक्ती असो, जगणं असो किंवा सामाजिक संक्रमणाचे जे वेगवेगळे पदर असो, ते सगळे आपल्या कथेमध्ये सामावून घेणारा, समजून घेणारा हा एक अतिशय महत्वाचा लेखक आहे. लेखनामध्ये समग्रता कशा स्वरूपाची असली पाहिजे याचं एक अतिशय उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला Sitaram Sawant यांच्या कथांकडे बघावं लागेल, एकूण लेखनाकडे बघावं लागेल. त्यांच्या निवृत्तीनंतर ते पुन्हा खूप चांगलं लेखन करणार आहेत. त्यांच्या दुसऱ्या कादंबरीचं लेखन, कथेचं लेखन चालूच आहे. तरी जास्त लिहू नये, कमीच लिहावं, परंतु अशाच पद्धतीचं उत्तम लिहित जावं. त्यासाठी आपण सगळेजण त्यांच्या सोबत आहोत, त्यांना आपण शुभेच्छा देऊया. या ठिकाणी त्यांच्या सन्मानासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ही जी कल्पकता संस्थेने दाखवलेली आहे, ज्या रयत शिक्षण संस्थेला त्यांनी आपला ग्रंथ अर्पण केलेला आहे, त्या संस्थेने ही कल्पकता दाखवली. त्यांच्यासोबत आमचा हेमंत असेल, रमेश असेल, ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत आहेत. त्यांचे सुद्धा मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.